स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या सत्याहत्तराव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. ऊर्जा आदर्श विचारांची, समाजाभिमुख कार्याची, वारसा कार्याचा, शाश्वत विकासाचा. सत्याहत्तरावा जयंती सोहळा सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयोजित कार्यक्रम. स्वर्गीय राजेसाहेब पुतळा पूजन सकाळी दहा वाजता व रक्तदान शिबिर सकाळी अकरा वाजता. स्थळ श्रीमंत जयसिंगराव घाटगे भवन, कागल. वृक्षारोपण दुपारी बारा वाजता. स्थळ कारखाना गेस्ट हाऊस परिसर. तसेच अंतर्गत कर्मचारी क्रीडा स्पर्धा दुपारी दीड वाजता. स्थळ कारखाना कॉलनीच्या आतील पटांगणावर. अध्यक्ष श्रीमती सुहासिनी देवी घाटगे, शाहू उद्योग समूहाचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे, उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण, श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कागल, जिल्हा kolhapur.